अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता निर्जला एकादशीचे व्रत यावर्षी 6 जून रोजी केले जाणार आहे. वर्षभरातील सर्वात कठीण व्रत कोणते असेल तर ते आहे निर्जला एकादशीचे व्रत. या दिवशी दिवसभर उपाशी राहून व्रत करतात आणि भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. आणि असे मानले जाते की केवळ निर्जला एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला वर्षातील सर्व ekadashi व्रत केल्याचे पुण्य मिळत असते. निर्जला एकादशी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. तर आता निर्जला एकादशीच्या पूजेचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धती कशा आहेत आपण जाणून घेऊया. हिंदू पंचांगनुसार यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत 6 जूनपासून सुरू होत आहे. ekadashi तिथी 6 जून रोजी रात्री 2:15 सुरू होईल आणि 7 जून रोजी सकाळी 4:47 संपेल. त्यामुळे उदयतिथीच्या नियमानुसार निर्जला एकादशीचे व्रत 6 जूनलाच केले जाईल. निर्जला एकादशी व्रताचे पारायण 7 जून रोजी असेल. या दिवशी व्रत ठेवून विधिपूर्वक पूजा केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर आता निर्जला एकादशीला भीमसेनी ekadashi का म्हणतात आपण जाणून घेऊया. तर निर्जला एकादशीला भीमसेनी ekadashi असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार पांडवांमध्ये सर्वात शक्तिशाली असलेल्या भीमाने मोक्षप्राप्तीसाठी हे व्रत सर्वात आधी केले होते. तेव्हापासून या एकादशीला भीमसेनी ekadashi असेही म्हटले जाते. वर्षातून एकूण 12 ekadashi असतात. त्यापैकी निर्जला एकादशी सर्वात प्रमुख मानली जाते असे म्हणतात. केवळ हे एक व्रत केल्याने वर्षभरातील सर्व ekadashi व्रत केल्याचे पुण्य मिळत असते. या दिवशी अन्न आणि धन संपत्तीचे दान करणे अतिशय शुभ मानले जाते आणि यामुळे घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि नेहमी सुख समृद्धी नांदते. त्यामुळे निर्जला एकादशीचे व्रत आणि दान दोन्ही खूप महत्त्वाचे आहे. तर आता निर्जला एकादशी पूजाविधी आपण आता जाणून घेऊया. तर निर्जला एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे आणि मंदिराची स्वच्छता करणे शुभ मानले जाते. फक्त या दिवशी व्रत ठेवून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करतात. पिवळी फळे आणि खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. आणि या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू चालिसाचे पठण करणे याला शास्त्रानुसार विशेष महत्त्व आहे.
निर्जला एकादशीला काय करावे आणि काय नाही करावे? तर निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच पाणी आणि सरबत दान करणे विशेषतः पुण्यकारक मानले जाते आणि या दिवशी उपवास करणे आणि दान करणे महत्त्वाचे आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी आपण सात्विक जीवन जगावे आणि नकारात्मकता विचारांपासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी पूर्ण उपवास करावा, म्हणजे अन्न आणि पाणी दोन्ही गोष्टींचा त्याग करावा आणि भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये वेळ व्यतीत करावा, मंदिरात जावे तसेच धार्मिक प्रवचन ऐकावे. आता निर्जला एकादशीला काय करू नये? तर निर्जला एकादशीच्या दिवशी धान्य, तांदूळ किंवा डाळीचे सेवन करू नये. निर्जला एकादशीला तामसी भोजन जसे की कांदा, लसूण आणि मांस यापासून दूर राहावे, म्हणजे मांसाहार करू नये. या दिवशी इतरांचा अपमान करू नये आणि नकारात्मकता वागणुकीपासून दूर राहावे. व्रत कालावधीमध्ये शारीरिक आणि श्रमापासून सुद्धा दूर राहावे. तर ही अशी छोटीशी माहिती होती. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.